मनपा बसेस चालकांचा मनमर्जी कारभार, शासकीय नियम वाऱ्यावर, कारवाई फक्त रिक्षा चालकांवर का? मनपा बस चालकांना नियमाचे भान नसल्याचे दिसून येत आहे. नियमबाह्य प्रवासी वाहतूक वाहनांच्या क्षमतेपेक्षा अधिक प्रमाणात प्रवासी वाहतूक थांबा एका जागी आणि बस थांबते दुसऱ्याच जागी, रोडच्या मधोमध वाहन उभे करणे, मनात येईल त्याप्रमाणे कसलीही कल्पना न देता गाडी कोणत्याही बाजूस वळविणे, गर्दीच्या ठिकाणी वाहनांची गती कमी करण्याऐवजी वाढविणे, पोलीस प्रशासनाच्या नियमांकडे कानाडोळा करून आपली मनमर्जी चालविणे हे मनपा बस चालकांची रोजची सवय झाल्याचे दिसून येत आहे. मग या मागील प्रश्न म्हणजे नियम फक्त रिक्षा चालकांकरता आहेत का? अशा प्रकारच्या गैरवर्तनाकरिता प्रशासन कारवाई का करीत नाही असे अनेक प्रश्न नागरिक वर्ग करीत आहेत. गरज आहे प्रशासनास गैरजबाबदार बसेस चालकांविरुद्ध कठोर कारवाईची.